नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चोवीस मार्च सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, रेशन कार्डवरील ई के वाय सीसाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. लाभार्थी मोबाईलवरून ई के वाय सी ॲपद्वारे प्रक्रिया पूर्ण करू शकतात. दरम्यान यासाठी आता रेशन दुकानात किंवा कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. मोबाईलवरून मेरा E K Y C app download करून के वाय सी करता येणार आहे. शिवाय के वाय सीसाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत वाढविण्यात आली आहे. शासनाने गेल्या सहा महिन्यांपासून रेशन कार्डचे ई के वाय सी व्हावे यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत तसेच चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागात सुधारणा करण्यासाठी ठोस पावले उचलली जात आहेत. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी चारशे पन्नास वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. आणखी पंधराशे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पदभारासाठी येत्या दहा एप्रिलला जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत असल्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानपरिषदेत सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना सुरू केल्यावर सुशिक्षित तरुण तरुणींसाठी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली. सुरुवातीला बहुतेक तरुणांनी शासकीय कार्यालयांमध्येच प्रशिक्षणासाठी अर्ज केले आणि प्रशिक्षण पूर्ण होण्यापूर्वी तेथे कायम करण्याची मागणी केली. त्यावर सरकारने प्रशिक्षणाचा कालावधी पाच महिन्यांनी वाढविला, पण यापुढे केवळ खाजगी उद्योग आस्थापनांमध्येच प्रशिक्षणासाठी अर्ज करता येतील अशी अट घातली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सुशिक्षित युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महायुती सरकारकडून विविध उपक्रम राबविले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नांदेडसह बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये इनोव्हेशन सेंटर सुरू करण्यात येणार आहे. या माध्यमातून युवकांना विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम करता येतील अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ते म्हणाले, राज्यातील युवकांना जागतिक स्तरावर स्पर्धेसाठी सक्षम करण्याच्या दृष्टीने हे सेंटर उभारले जाणार आहे. यासाठी टाटा कंपनीसोबत करार करण्यात आला आहे. कंपनीकडून एकशे पासष्ट कोटींचा निधी दिला जाणार आहे, तर उर्वरित रक्कम जिल्हा नियोजन मंडळाकडून मंजूर केली जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. म्हैसमाळ येथे सी डॉपलर रडार उभारण्यासंदर्भात दोन वर्षापासून प्रयत्न सुरू होते. अखेर या प्रयत्नांना यश आले असून लवकरच रडार कार्यान्वित होणार आहे. हे देशात चाळीसवे तर राज्यातील तिसरे रडार ठरेल. यामुळे संभाजीनगरच्या चारशे किलोमीटर परिसरातील हवामानाचा अंदाज वर्तवणे सोपे होईल. याचा शेतकऱ्यांसह नागरिक आणि प्रशासनाला लाभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रहार नेते बच्चू कडू यांनी दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन केले होते. रायगड पायथ्याशी एकवीस मार्चला हे आंदोलन सुरू करण्यात आले होते. दिव्यांगांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. मात्र काल म्हणजेच तिसऱ्या दिवशी हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे.